hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा रविवार आणि सकाळचे दहा वाजले होते. आता आपल्या ब्लॉगला सुरुवात केली होती. तर आजच्या ब्लॉगची सुरुवात सरळ गॅलरीमधून केली आहे. तर मस्त फ्रेश झाले होते, सकाळचे दहा वाजले होते. सगळे घरातले कामं आवरून घेतले होते आणि त्यानंतर मग फ्रेश झाले. मुलांना पण फ्रेश करून दिलं होतं आणि वॉशिंग मशीनला ना कपडे लावून दिले होते. सकाळचे सगळे घरातले कामं आवरून घेतल्यानंतर मिस्टरांना काही टिफिन वगैरे दिला नव्हताच, काही दिवसांपासून देतच नाही, मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलंच होतं. आणि शिवांशला सुट्टी होती त्याच्यामुळे त्याला घ्यायला वगैरे जायचं नव्हतंच. म्हटलं आधी आपले कामं आवरून घ्यावे आणि त्यानंतर लवकर मग नाश्ता म्हणा किंवा मग स्वयंपाक म्हणा त्याला सुरुवात करावी. तर आज मी बनवणार होते idalisambhar आणि चटणी. नेहमी चपाती, भात, वरण असं आपण करत असतो आणि तेच तेच खाऊन बोर पण होतं आणि मुलांना पण काहीतरी वेगळं पाहिजे, मुलंही रोज तेच तेच खातात. तर म्हटलं आज इडली सांबार आणि चटणी बनवावी. स्वयंपाक करायचा नाही बाकीचा, म्हणजे जसं आता चपाती, वरण, भात, भाजी आहे तो स्वयंपाक नाही करायचा. idalisambhar आणि चटणीचा आज स्वयंपाक करू. तर सकाळी काही नाश्ता वगैरे केला नव्हता मुलांसाठी, सरळ मी इडल्याच करणार आणि तेच मग दुपारच्या जेवणामध्ये किंवा ना सकाळच्या नाश्त्यामध्ये होऊन जाणार, म्हणून मग मी पटापट कामं आवरून इकडे idalisambhar बनवायला सुरुवात करणार होते. तर idalisambhar बनवण्यासाठी आज किती वेळ लागणार आहे, जसं आता नेहमीचा स्वयंपाक बनवतो आपण वरण, भात, भाजी, चपाती, तर त्या स्वयंपाकाला जेवढा वेळ लागते तेवढाच या स्वयंपाकाला वेळ लागतो का तेच मला आज बघायचं होतं. तर एकीकडे ना शेंगदाणे टाकून दिले होते भाजायला आणि दुसरीकडे मी इडलीची इडली फोडणी दे देण्यासाठीची तयारी करत आहे. तर इडलीचं पीठ वगैरे होतं, फुगून चांगलं होतं, ते बाजूला ठेवून दिलं होतं. म्हटलं आजी आधी ना सांबार आणि चटणी बनवून घ्यावी, त्यानंतर मग इडल्या लावाव्या. तर इथे शेंगदाणे वगैरे भाजून घेतले होते, ते थंड व्हायला ठेवून दिले होते कढईमध्येच. आणि इकडे मी सांबार बनवण्यासाठी जे काही साहित्य लागणार होतं, टमाटर, कोथिंबीर, मिरची, कांदा, हे सगळं मी कट करून घेतलं. आणि त्यानंतर इथे शेवग्याच्या शेंगा आणि थोडासा भोपळा घेतलेला आहे. याच्या व्यतिरिक्त घरात काही दुसऱ्या भाज्या नव्हत्या टाकायला, तर मग म्हटलं आलू होते तर मग आलू नको टाकाव टाकू म्हटलं, कारण तुम्ही भोपळा टाकला होता तर आलू टाकून काही हे झालं नसतं. आणि इकडे बघा मी स्वयंपाकाची तयारी करत आहे आणि इकडे शिवांश अद्विक मस्त खेळत आहे. अद्विक बघा कसं तोंड करत आहे, तो अजून टाक दादा अजून, म्हणजे त्याला माझ्या मांडीवरती ढीग लाव खेळण्याचा असं तो म्हणत होता आणि अजून ठेव अजून ठेव म्हणून तो खेळणे ठेवायला सांगत होता. आणि असे दोघंजणं दोघं भाऊ मस्त खेळत होते. तर इडली सांबारासाठी जे सॉरी सांबारासाठी जे साहित्य लागणार होतं ते कट करून घेतलं आणि ते मी डाळी काढून घेत आहे. तुरीची डाळ काढून घेतली, त्यानंतर मसुरीची डाळ थोडीशी होती तर ती काढून घेत आहे.
मी खूप दिवसांच्या आधी मसुरीची डाळ आणली होती, तर ती ना मी फोडणीच्या वरणासाठी म्हणून आणली होती. तर फोडणीच्या वरण तर मी केलंच होतं, पण त्या त्यानंतर ना मग असं सांबारासाठी वगैरे मग ती थोडी थोडी करून वापरायला लागले. थोडीशी मुगाची डाळ घेतली, सालीवाली होती माझ्याकडे, तर मग तीच साल होती मुगाची डा डाळीला, तर तीच मुगाची डाळ वापरली थोडीशी. अशा तीन डाळी मिक्स करून मी आज सांबार बनवणार होते आणि त्याचसोबत मी तीन मसालेसुद्धा वापरणार होते. ते माझ्या रोजच्याच वापरातले आहे, पण आज जरा एक वेगळा होता, त्यात होता सांबार मसाला. तो आज टाकावाच लागणार होता, कारण ते सांबार बनवत आहे. तर कुकरमध्ये मस्त तेल टाकलं, त्यात जिरं मोहरी टाकली आणि कांदा लसूण सॉरी कांदा कढीपत्ता मिरची टाकून दिली. ते थोडा वेळ होऊ दिला आणि त्यानंतर त्यात लसूण टाकला. लसूण वगैरे चांगलं होऊ दिलं तेलामध्ये ते चांगलं. आणि इकडे मसाले वगैरे काढून ठेवले नव्हते, तर तेव्हाच मग मसाले वगैरे काढून घेतले आणि टमाटर कोथिंबीर वगैरे सगळं टाकून दिलं आणि चांगलं शिजायला ठेवून दिलं. कारण तर आजच्या ना सांबारामध्ये मी चिंच वगैरे टाकणार नव्हते, कारण तर मुलांना ते चिंच वगैरे टाकलेलं सांबार आवडत नाही, मिस्टरांना पण आवडत नाही, म्हणून मग चिंच वगैरे टाकणार नव्हते. त्याऐवजी मस्त टमाटर जास्त टाकले होते. मसाला टाकून दिला, तिखट मीठ, सांबार मसाला, गरम मसाला, किचन किंग मसाला हे सगळं टाकून दिलं. आणि त्यानंतर याच्यात भाज्या टाकून दिल्या, शेवग्याच्या शेंगा आणि भोपळा असं टाकून दिलं आणि चांगलं मिक्स करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये टाकलं डाळी, तर डाळी टाकून दिल्या आणि त्यानंतर त्यात थोडंसं पाणी टाकून जे कुकर आहे ना ते लावून देते शिजायला. मीठ वगैरे टाकलं नव्हतं, तर मग म्हटलं वरून थोडंसं मीठ टाकावं, भाज्या असतात ना आणि डाळ तर चांगली शिजली पाहिजे आणि त्याला चव पण चांगली लागली पाहिजे, म्हणून शिजताना मीठ टाकून दिलं आणि थोडंसं पाणी टाकून मग कुकरचं झाकण लावून सांबार जो आहे शिजायला ठेवून दिला. आता सांबार शिजेपर्यंत मला ना इडल्या पण करून घ्यायच्या होत्या आणि इकडे चटणी पण करून घ्यायची होती शेंगदाण्याची. तर शेंगदाण्याची साल चांगली काढून घेतली आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे शेंगदाणे काढून घेतले. त्यात तीन चार लसणाच्या पाकळ्या, एक मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि जिरं असं टाकून त्याचं वाटण तयार करून घेतलं. आणि वाटण तयार करून घेतल्यानंतर ते एका भांड्यामध्ये काढून घेतलं. पाणी पाणी टाकूनच वाटण तयार करून घेतलं होतं. तर जेवढं पातळ मला शेंगदाण्या शेंगदाण्याची चटणी पाहिजे होती ना तेवढं मी ते त्यात पाणी टाकून दिलं, म्हणजे एकदम जास्त पातळ नाही आणि एकदम जास्त घट्ट नाही अशी मला पाहिजे होती. आणि मीठ टाकून दिलं. त्यानंतर इथे तडका बनवायला घेतली. जिरं, मोहरी, मिरची आणि कढीपत्ता टाकून इथे तडका बनवून घेतला आणि शेंगदाण्याची चटणी बनवून तयार होती, म्हणजे वाटून तयार होती, त्यातनं हा तडका टाकून दिला. इथे बघा शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार आहे. तर इकडे सांबार पण होत होता, चटणी झाली होती. तर म्हटलं आता कुकर इडली पात्रामधल्या इडल्या लावाव्या. तर मी आदल्या दिवशी नाही इडल्यांचं पीठ वाटून ठेवलं होतं रात्री, तर ते पीठ नाही ह्या डब्यामध्ये ठेवलं होतं आणि डब्याच्या बाहेर सकाळपर्यंत ते पीठ आलं होतं. आणि मग मला ते जे खाली पडलेलं पीठ होतं ते टाकून द्यावं लागलं आणि जेवढं वरती आलं होतं तेवढं पीठ मला परत दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यावं लागलं, कारण ते इडल्या बनवायला वेळ होता, तोपर्यंत अजून जास्त पुन्हा पीठ खाली पडलं असतं, सांडलं असतं, म्हणून मग मला दुसऱ्या भांड्यामध्ये इडली पी इडलीचं पीठ जे आहे ते काढून ठेवावं लागलं. मुलांना खूप भूक लागली होती, कारण मी त्यांना सकाळी नाश्ता वगैरे काहीच करून दिला नव्हता. त्यांची गडबड सुरू होती, मम्मी कधी होणार, कधी होणार, कधी होणार, कारण ते त्यांना खूप आवडते इडल्या, शिवांशला खूप आवडते इडल्या.
तर मग पटकन होते बाळा. म्हटलं आता सांबार आणि चटणी झालीच आहे, तर फक्त आता इडल्या लावून देते आणि त्यानंतर तुम्हाला खायला देते. तर फटाफट इडली पात्रामध्ये ना इडल्या लावून दिल्या सगळ्या आणि इडली पात्राचं झाकण लावून इडल्या शिजायला ठेवून दिल्या. आणि इकडे कुकर पण झालं होतं सांबाराचं, मग आता ते पण खोलून घ्यायचं होतं. तर त्याच्या आधी गॅस ओट्यावरती झाला पसारा. इडल्या लावल्या होत्या तेव्हा त्याचे थेंब थेंब असे सांडले होते पिठाचे आणि मग ते आता पुसून घेतल्याशिवाय पर्याय नव्हता. त्याच घ म्हणजे खराब झालेल्या गॅस ओट्यावरती परत स्वयंपाक वगैरे करण्याची इच्छा होत नाही, म्हणून आधी गॅस ओटा आवरून घेतला. कुकरचं झाकण काढलं, सांबार चांगला शिजला होता, थोडंसं पाणी टाकून पातळ केला, त्यात मग कोथिंबीर टाकली, सांबार मसाला परत टाकला आणि इथे सांबार बनून तयार झाला. तर चला थोड्या वेळामध्ये इडल्या पण झाल्या होत्या, कारण तर इडली शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर पटकन पंधरा मिनिटामध्ये इडल्या झाल्या आणि मुलांची गडबड चालू होती, त्याच्यामुळे मला गरम गरम इडली पात्रामधून इडल्या काढून घ्याव्या लागल्या, कारण ते मुलांची खूप गडबड चालू होती, खूप जास्त त्यांना भूक लागली होती. तर रोजच्या स्वयंपाकापेक्षा किती वेळ लागते हे मला आज बघायचं होतं. तर रोजचा ज ज रोजच्या स्वयंपाकाला जेवढा वेळ लागतो ना, वरण भात भाजी चपाती, सेम तेवढाच वेळ ह्या स्वयंपाकाला सुद्धा लागला. म्हणजे आधी सांबाराची तयारी बनवा, इडली सॉरी चटणीची तयारी करा, मग चटणी बनवा, तडका द्या, त्यानंतर सांबार बनवा, तो तो तयार करा, त्यानंतर इडल्या बनवा, ते शिजेपर्यंत वाट बघा. ह्या सगळ्या गोष्टीला किती वेळ लागतो, ब बरोबर तेवढाच वेळ लागतो. कमी पण वेळ लागत नाही, जास्त पण वेळ लागत नाही. तर इडलीला तेवढाच वेळ लागला जेवढा आपल्या साध्या स्वयंपाकाला वेळ लागतो तेवढाच वेळ लागला. चला तर इडल्या मस्त काढून घेतल्या आणि आम्ही तिघंही मायलेकं इथे मस्त खायला बसलो. तर खूप मस्त idalisambhar झाला होता, सांबाराची चव खूप छान झाली होती. तर चिंच वगैरे टाकलं टाकली नव्हती सांबारामध्ये, पण तरीही खूप मस्त टेस्टी सांबार झाला होता आणि मुलांनी आवडीनं खाल्ला. चटणी पण छान झाली होती, इडल्या पण खूप छान झाल्या होत्या. आता स्वयंपाक झा स्वयंपाक झाल्यानंतर, जेवण झाल्यानंतर मग भांडी वगैरे घासून गॅस ओटा आवरून घेतला आणि वॉशिंग मशीनमध्ये कपडे पण धुवून झाले होते. तर मग म्हटलं चला आता कपडे पण इथे सुकायला टाकून देऊ गॅलरीमध्ये. तर वॉशिंग मशीनमधून कपडे बऱ्यापैकी सुकून निघतात, अजिबात पाणी कपड्यांना राहत नाही, त्याच्यामुळे ते ना लवकर सुकून जातात. म्हणजे दोन तीन तासामध्ये तरी आरामात चांगले सुकून जातात. आणि तशी आता ना दुपार झाली की गॅलरीमधून ऊन निघून जाते, तर ऊन तर कपड्यांना लागतच नाही. ते थोडीशी अशी गॅलरीची जी भिंत आहे त्याच्यावरती पडलेली दिसते दुपार दुपार दुपारी ऊन, पण ती ऊन निघून गेली होती आणि कपडे वगैरे सुकायला टाकून दिले गॅलरीमध्ये. त्यानंतर शिवांश मी आम्ही बसलो इथे अभ्यास करायला. शिवांशचे पेपर चालले, तुम्हाला माहीत सांगितलंच होतं मी मागच्या ब्लॉगमध्ये. तर आता त्याची परत प्रॅक्टिस कर करून घ्यावी लागते. त्याचा दुसऱ्या दिवशी होता पेपर मॅथचा. तर मग गणितांचं तर तुम्हाला माहीतच आहे कसं असतं, म्हणून प्रॅक्टिस करून घेतली. आणि त्यानंतर इथे आम्ही संध्याकाळी निघालो मार्केटमध्ये जाण्यासाठी.
माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा वाढदिवस होता, तर तिच्यासाठी बड्डे gift आणायचं होतं. तर माझ्या मैत्रिणीच्या मुलीचा वाढदिवस होता, तर ती जी म मुलगी आहे ना, ती माझ्या शिवांशची चांगली मैत्रीण पण आहे. तिची आई माझी मैत्रीण आहे आणि मुलगी शिवांशची मैत्रीण आहे. तर शिवांशपेक्षा एका वर्षाने मोठी आहे, पण त्यांचं खूप चांगलं पटतं एका दोघांचं एकामेकांसोबत आणि दोघं मस्त खेळतात. आणि शेजारीच राहते माझ्या ती मैत्रीण. तर आज तिच्या मुलीचा वाढ वाढदिवस होता, तर तिच्यासाठी gift घ्यायला आम्ही चाललो मार्केटमध्ये. तर चला मार्केटमध्ये गेलो, तर स्टेशनरीमध्ये गेलो. स्टेशनरी विथ gift सेंटर असं होतं. आता मुलीचा वाढदिवस म्हटलं तर काय घ्यायचं नेमका प्रश्न पडते बरं का. मुलाचा असू दे नाही तर मुलीचा असू दे, काय घ्यायचं gift हा प्रश्न पडतो. तर शिवांशला म्हटलं काय घेऊ रे काय घेऊ रे, आता तुझ्या मैत्रिणीसाठी काय घेते तू ते सांग आणि तूच ठरव म्हटलं. त्याच्या आवडीचं gift घेतलं आणि ते पॅक करायला सांगितलं. तर इथे दुकानदार जे आहेत ते इथे gift पॅक करत आहे. तर gift वगैरे पॅक करून झालं आणि त्यानंतर मग आता शिवांशच्या हातामध्ये दिलं, तर शिवांशला खूप आनंद झाला, कारण तर त्याच्या मैत्रिणीसाठी gift घेतलं होतं आणि तेही त्याच्या आवडीचं. तर gift घेऊन घेतलं आणि त्यानंतर निघालो घराकडे. तर इथे तुम्ही बघू शकता आम्ही आता मार्केटमध्ये आहो आणि घराकडे निघत आहो. घरी आल्यानंतर परत कामं होते. तर मार्केटमधून घरी आलो, परत शिवांशला थोडंसं वाचायला बसवलं. उद्या पेपर होता, त्याचं थोडंसं वाचन कर बाबा. बाकी त्याची प्रॅक्टिस वगैरे चालूच होती, पण म्हटलं चला थोडंसं वाचन कर, वेळ आहे तर. तर तोपर्यंत मग गॅलरीमध्ये जे कपडे सुकायला टाकले होते ते सुकले होते, तर मग ते काढून घेते, कारण तर संध्याकाळचे कामं म्हटलं की मग घरातले बरेच कामं असतात, स्वयंपाक असतो. मग आधीही कपडे वगैरे काढून घेतले की मग संध्याकाळच्या कामांना सुरुवात करायला बरे पडतात. म्हणून मग आधी कपडे वगैरे गॅलरीतून काढून आणले आणि त्यानंतर इथे घड्या करायला बसले. अद्विकचं पण अभ्यास करणं चालू होतं. शिवांश जेव्हा अभ्यास करायला बसतो तेव्हा अद्विकसुद्धा बुकं काढून बसतो, त्याचेच बुकं जे जुने आहेत ना ते ते मला दे मम्मी, दादा बसला ना अभ्यास करायला मला पण दे. तर त्याला पण एक बुक द्यावं लागतं आणि त्याच्या आवडीचं द्यावं लागतं बरं का, नाहीतर मग त्याचा ते गोंधळ करतो, म्हणजे रडतो. त्याच्या आवडीचं बुक त्याला दिलं नाही तर, म्हणजे नोटबुक दिलं तर नाही बघणार तो, आणि पुस्तकं दिले ना तर तेव्हा तो मग बघतो. तर पुस्तकांमधले चित्र बघून तो मला सारखा विचारतो, मम्मी हे काय आहे हे काय आहे. मग त्याला सांगत असते की हे हे आहे ते ते आहे असं. तर शिवांशचं पुस्तक घेतलं होतं त्यांनी, तर मग तो बसला तिकडे टे टेबलमध्ये जाऊन आणि अद्विकला पण त्याच्याच जवळ बसायचं होतं. मग दोघांनाही दोन पुस्तकं दिले आणि त्यानंतर त्यांना म्हटलं तिथेच बसा तुम्ही शेजारी, दोघेजणं अभ्यास करा आणि मी माझं काम करत होते. तर संध्याकाळचे कामं वगैरे आवरले. तर आम्ही बड्डेला आलो होतो रात्री, बराच वेळ झाला होता, जरा उशीरच झाला होता बड्डेला. तर मग इथे माझी मैत्रीण जी आहे ना तिची मुलगी इथे बघा बसलेली दिसते तुम्हाला, आणि माझी मैत्रीण जी आहे ती तिला ओवाळत आहे. तर आम्ही पण बड्डेला गेलो होतो, तर मग आता सगळ्यांनी ओवाळलं होतं तिला आणि त्यानंतर मी ओवाळते इथे. तर व्हिडिओ वगैरे बनवून राहतो आणि मग व्हॉइस ओव्हर करायची वेळ येते ना तेव्हा ना कोणी ना कोणी इकडनं आमच्या बिल्डिंगच्या खालून जातं, म्हणजे भाजीपालेवालं असू दे, नाही तर मग कोणी भंगारवालं असू दे, नाही तर मग इकडून एखादी कुत्रं भुंकते तर कोणी बोलते, असा आवाज सगळा व्हॉइस ओव्हरमध्ये येतो. तर येत असेल तर इग्नोर करा. तर चला असो, तर इथे बड्डेचा केक जो आहे तो कट करून झालेला आहे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसणार तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.